Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे स्वस्त मस्त आणि हॅपी असाल. तर एक आठ दिवसापूर्वी मी एक शॉर्ट व्हिडिओ चपाती बनवतानाचा अपलोड केलेला आणि त्यावर मला अशा कमेंट होत्या की तुझी चपाती एवढी फुगते कशी आणि कशी चपाती बनवते वगैरे. तर मी आज चपात्या बनवणारच होते. ॲक्च्युली हा व्हिडिओ काल रात्रीचा आहे, जो मी स्वयंपाक करताना शूट केला होता आणि मला थोडा क्लिअर शूट नाही करता आला, कारण माझं ट्रायपॉड थोडंसं खराब झालं आहे, म्हणून मी जसं जमेल तसं शूट करत होते. आणि त्यामुळंच मी विचार केला की मी कशी चपाती बनवते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत हे शेअर करणार आहे की चपाती कशी बनवायची किंवा ती टम्म कशी फुगते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like, शेअर, subscribe नक्की करा. मी चपातीचं पीठ आपण सगळे जसं मळतो ना तसंच पीठ मळलं आहे. अगदी पाच दहा मिनिट, पाच ते सात मिनटामध्ये आपलं पीठ मळून होतो आणि सगळ्यात जसं मळतात तसंच मी पीठ मळून घेतलं आहे. चाळून घेतलं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मग पाणी जसं लागेल तसं छान मळून घेतलं. थोडा तेलाचा हात लावला आणि दहा मिनटासाठी भिजत ठेवलं. तोपर्यंत अनिशाला खायला दिलं आणि मस्त असं पीठ छान दहा मिनटं भिजलं. त्यानंतर मी चपात्या लाटण्यासाठी घेतल्या. आता इथं आपण सगळ्या जसं गोळा घेतो तसंच गोळा घेतला आहे. याच्यापेक्षा छोटासुद्धा घेऊ शकता, मोठा घेऊ शकता. मी माझ्या पोळपाटच्या हिशोबाने गोळा घेतलेला आहे. तर छान तसं तेल लावायचं, घडी करून तेल लावायचं चपातीला कधीही. म्हणजे घडी जेव्हा आपण करतो ना, ती चपाती भाजल्यानंतर आणि फुगल्यानंतर त्याच्यामध्ये तीन ते चार पदर येतात आणि चपाती मऊ आणि लुसलुशीत राहते. त्यामुळे घडी केलेली चपाती आणि अशी लाटलेली चपातीमध्ये खूप फरक असतो. घडी करून तेल लावायचं, मग परत घडी करायची आणि मग परत तेल लावून परत घडी करायची. घडी करताना थोडंसं त्यामध्ये पीठ टाकायचं आणि छान अशी चपाती कधीही लाटताना ना मध्ये नाही लाटायची, त्याचे काठ लाटायचे, म्हणजे आपोआपमध्ये लाटली जाते चपाती अशी. पण कप चपातीच्या कधीही काठांवर लक्ष द्यायचं, म्हणजे जेणेकरून काठ असे इवन लाटले गेले ना की चपाती फुगते आणि त्याच्यामध्ये चपाती जास्त दबली जात नाही आणि हलक्या हाताने लाटून घ्यायची. आता ही माझी पहिली चपाती आहे आणि पहिली चपाती कधीही माझी जास्त फुगत नाही. व्हिडिओ मी जास्त एडिट वगैरे केला नाही आहे, जेन्युअनली मी जसं करते रोज चपात्या वगैरे तसाच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर इथे माझी पहिली चपाती भाजून झालेली आहे. आता याचप्रमाणे मी तुम्हाला दुसरी चपातीसुद्धा भाजून दाखवते. जर तुमच्याकडे पीठ भिजवण्यासाठी वेळ वगैरे नसेल ना, तर तुम्ही काय करू शकता, पीठ भिजवताना म्हणजे पीठ मळताना त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा टाकायचं, म्हणजे चपाती जास्त वेळ तुम्हाला पीठ भिजवायची गरज नाही लागणार आणि तुम्ही लगेच लाटायला घेतलं तरी तुमच्या चपात्या छान होतील. आता इथे माझ्याकडे वेळ असतो त्यामुळं मी चपातीचं पीठ दहा ते पंधरा मिनटं आरामात भिजू देऊ शकते. त्याचप्रमाणे आता मी इथं दुसरी चपातीसुद्धा लाटण्यासाठी घेतली आहे. तुम्ही बघू शकता, पहिले मी थोडीशी लाटली, मग तेल लावलं, त्यावर थोडंसं पीठ टाकलं, फोल्ड केली, परत तेल लावलं आणि पीठ टाकून परत फोल्ड केली. अशी दोन वेळेस मी ती फोल्ड केली आणि त्यानंतर त्याच्यावर जेवढं पीठ आपल्याला लागतंय तेवढं पीठ त्याच्यावर टाकायचं आणि परत हलक्या हाताने लाटून घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकता मी चपातीच्या काठांवरच फोकस केलेला आहे. चपातीचे काठच नेहमी लाटून घ्यायचे, इवन करून घ्यायचे. आणि काही काही जणी चपाती एकाच बाजूने म्हणजे लाटतात पूर्ण गोल, आणि माझी अशी पद्धत आहे, मला चपातीला हात लावल्याशिवाय चपाती लाटता येत नाही, त्यामुळे मी आलटी पलटी करूनच चपाती लाटते. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. इथं ही माझी पद्धत आहे, मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्हाला आवडली तर नक्की like करा. आता मी इथं चपाती लाटून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण काठ आहेत ना, सगळे मी एकसारखे लाटून घेतले आहेत. आणि जसजसे आपण काठ लाटले जातात ना तशी तशी चपाती रुंद होत जाते आणि गोल होत जाते आणि त्याच्यामध्ये म्हणजे मग काही ठिकाणी जाड काही ठिकाणी पातळ असं होत नाही. त्यामुळं नेहमी चपातीचे काठच लाटायचे, मध्ये आपोआप लाटली जाते. आणि मध्ये चपाती लाटल्यावर काय होतं, चपाती जा काठ जाड राहतात आणि मग चपाती दबली जाते आणि मग ती फुगत नाही. आता इथं लाटून झाली आहे आणि मी भाजण्यासाठी चपाती टाकली आहे. मी जास्त चपातीला वरतून तेलसुद्धा लावत नाही, अगदी क्वचित कधीतरी तेल लावते, कधी कधी तर मी लावत पण नाही, फक्त आतमधून घडी करताना तेल लावते. पण आता मी व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी इथं तेल लावलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता चपाती आपोआप दोन मिनटं टाकल्यानंतर शेकायला त्याला हात नाही लावायचा, तेल लावलं, टाकून दिली, पलटली, हात न लावता चपाती बघा कशी फुगली आहे.
जोपर्यंत ती फुगते तोपर्यंत फुगू द्यायची. एकदा का तिची हवा निघून गेली मग त्यानंतर आपण आपल्याला जशी तिला भाजून घ्यायची आहे ज्या ठिकाणी, मग त्यानंतर आपण तिला जिथं जिथं कच्ची राहिले त्या ठिकाणी असं दाबून प्रेस करून तिला छान भाजून घेऊ शकतो. जोपर्यंत ती आपोआप फुगते तोपर्यंत फुगू द्यायची आणि नंतर मग आपल्याला हवी तशी ती भाजून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी सगळ्याच चपात्या करून घेतलेल्या आहेत आणि I hope तुम्हाला माझी चपाती करण्याची पद्धत आवडली असेल. त्यानंतर मी भाजी बनवते. आज उकडलेल्या बटाट्याची सुकी भाजी बनवते. तर त्यासाठी मी बटाटे उकडून घेतले. जेव्हा मी पीठ मळत होते त्या त्यावेळेसच मी कुकर लावलं होतं बटाटे उकडण्यासाठी. तर हे मी साईडला ठेवते. जो खाऊ आहे तो मला भरायचा आहे डब्यात, पण म्हटलं पहिले स्वयंपाक करून घेते, नंतर मग तो भरून घेईल. इथं मी रिकामी पिशवी यासाठी घेतली कारण जो कचरा आहे तो माझा त्या पिशवीत जाईल आणि मला एक्स्ट्राचं जे काम आहे माझं ते थोडंसं कमी होईल म्हणून. आता इथं मी म्हणजे बटाटे वगैरे सोलतच होते तोपर्यंत अनिशा आली आणि तिला बटाटा खूप आवडतो उकडलेलं खायला. तर त्यामुळं मी थोडंसं बटाटं जे साल काढून झालं होतं तर ते तिच्यासाठी स्मॅश करून त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून तिला खायला देते आणि तिला तसं खूप आवडतं. जेव्हाही मी उकडलेल्या बटाट्याची भाजी वगैरे करते तर तेव्हा तिला दोन बटाटे साईडला काढूनच ठेवते आणि त्यामुळं ती खातेसुद्धा. आणि आम्हालासुद्धा आमची मम्मी लहानपणी असंच द्यायची बटाटे वगैरे करून आणि लहान मुलांना असं खायला खूप आवडतं. त्यानंतर मी बाकीचे साल आहेत बटाट्याचे ते काढून घेते. त्यानंतर सगळे बटाटे मी मॅश करून घेतले आणि सिंपल अशी भाजी बनवली. इथे फक्त तेल टाकलं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि लसूण, थोडीशी हिरवी मिरची कट करून टाकली आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन छान अशी सिंपल अशी भाजी केली. जी जेव्हा कधी कोणाच्या घरामध्ये भाजी करण्यासाठी किंवा भाजी काही नसेल तर तेव्हा आपण सगळे बटाट्याचीच भाजी करतो, सगळ्यांना ती आवडते सुद्धा. तर त्याचप्रमाणे मी सुद्धा इथं सिंपल अशी बटाट्याची भाजी केली आणि अनिशाला सुद्धा बटाट्याची भाजी खूप आवडते. तर जेव्हा कधी बटाटा असेल ना तर ती मस्त चपाती भाजी खाते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि इथं साधी सोपी बटाट्याची भाजी रेडी आहे. तर इथं ऑलमोस्ट माझा स्वयंपाक म्हणजे झालाच आहे. आता फक्त भात लावायचा आहे. तोपर्यंत मी ज्या चपात्या आहेत करून ठेवल्यात तर त्या थंड झालेल्या आहेत, त्यामुळे मी चपात्याच्या डब्यामध्ये त्या चपात्या सगळ्या फोल्ड करून ठेवून देते. तोपर्यंत मी हे जे पॅकेट्स आहेत ते सुद्धा डब्यामध्ये ठेवून देते, जेणेकरून ते चिमणार नाहीत हवेमुळे. तर त्यामुळे मी सगळे पॅकेट्स जे आहेत ते डब्यामध्ये ठेवते. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा vlog आवडला असेल. हा व्हिडिओ स्पेशली चपातीवरच होता, पण मी माझं रुटीनसुद्धा त्यासोबत तुमच्यासोबत शेअर केलं.
तर I hope तुम्हाला माझा चपाती बनवण्याचा हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like नक्की करा. पहिल्यांदाच जर चॅनलवर आले असेल तर चॅनललासुद्धा subscribe करा आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी माझे व्हिडिओ अपलोड करेल तर ते तुम्हाला मिळून जातील. तर आजचा vlog मी इथेच संपवते. I hope तुम्हाला आवडला असेल. भेटूया उद्या अशाच एका छान अशा vlog मध्ये. तोपर्यंत बाय.